नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत दगडी वाडा भाग बेचाळीस. येणार येणार म्हणता पेढीच्या म्हसोबाची वर्षाकाठी येणारी जत्रा येऊन ठेपली. मंदिराच्या आजूबाजूच्या पटांगणात गावकऱ्यांची वर्दळ वाढू लागली. दरवर्षाप्रमाणे मंदिराची रंगरंगोटी झाली. भोवतालचा परिसर झाडून लख्ख झाला. जो तो आपापल्या दुकानासाठी पालाची जागा आवरू लागला. हलवायाचं तळायचं सामान येऊ लागलं. रहाट पाळण्यांचे सांधे जोडले जाऊ लागले. मौत का कुवाचा चेंडू तयार होऊ लागला. कर्णे वाजू लागले. पालं सजू लागली. पेढी नटू लागली. वाहनांची गर्दी वाढली. पेढीकडं येणाऱ्या सगळ्या गाडी वाटा आणि पाऊलवाटांनी यात्रेकरू येताना दिसू लागले. जत्रेकऱ्यांनी पेढीच्या गल्ली बोळा गजबजल्या. गरीब दुबळ्यांच्या अंगावर ठेवणीतले कपडे दिसत होते. नेहमीच्या मोकळ्यानी मोठ्याशा पडताना तमाशाचे दोन फड येऊन पडले. त्यांच्या कणाती अन तंबू उभं राहिले. तंबूच्या शिखरावरचा भोंगा जोरजोरात गाणी म्हणू लागला. मधूनच तमाशाच्या जाहिरातीचा पुकारा होत होता. ढोलकी हलगीचा आवाज खनानत होता. काही आंबट शौकीन नर्तकींचे चेहरे पाहण्यासाठी उगीच त्यांच्या रावट्यांकडे फेरफटका मारू लागले. रावशाची मुंबईला जाण्याची तयारी अधिक जोमानं सुरू झाली. जत्रेचा पहिला म्हणजे महाआरतीचा दिवस येऊन ठेपला. शंकर त्याच्या कुटुंबासह जत्रेला येणार असल्याचा आगाऊ सांगावा आला होता. किसन आणि सविता संध्याकाळी म्हसोबाच्या मंदिरात महाआरतीला गेले. घरात उज्ज्वला आणि रावशा दोघंच होते. काय हो, परवा कधी निघणार आहात? उज्ज्वलानं पलंगावर बेडशीट पसरवीत नवऱ्याला विचारलं. तू म्हणशील तवा, उज्ज्वलाला अचानक मागून मिठी मारीत रावशा म्हणला. हं हे काय, अजून रात्र व्हायची आहे, लाडात येऊन रावशाच्या नजरेला नजर भिडवीत उज्ज्वला म्हणली. अगं ती रात्र कधी संपते तेच कळत नाही. सध्याची रात्र लहान तर नाही ना? उज्ज्वलाच्या डोळ्यात खोलवर पाहत रावशाने विचारलं. तरीही रात्रीच्या गोष्टी रात्रीच करायच्या असतात, उज्ज्वला म्हणली. उसका तो इंतजार है जानम, उज्ज्वलाच्या गालाचा मुका घेत रावशा म्हणाला आणि दाराची कडी वाजली. हम्म, हा घ्या इंतजार, आलंय कोणीतरी बाहेर, पटकन कमरेची मिठी सोडवीत उज्ज्वला म्हणली. तिनं साडी केस पटकन सावरले. रावशानं दरवाजा उघडला. दारात केरू आणि मधू उभे होते. त्यांनी बाहेरूनच ओझरतं आत डोकावून पाहिलं. उज्ज्वला पुन्हा बेडशीट पसरवीत होती. घरात राघू मैनाच आहेत वाटतं, तरीच म्हणलं दाराला आतून कडी कशी, मधू उद्गारला.
तू म्हणत असशील तर आम्ही जरा येळानं येतो. नको त्या येळेला नको त्या ठिकाणी कलमडणं बरं नसतं, केरू मध्येच बोलला. बस की रे आता, या आतमध्ये, रावशा मित्रांना म्हणला. उज्ज्वला लाजून चुर्र झाली. तिच्या गालावर हसू होतं. काय वहिनी, कधी आलात शाळेतून? मधून उज्ज्वलाला विचारलं. चार वाजता. हे आले होते घ्यायला म्हणून, नाहीतर रोज संध्याकाळी सहाची बस असती, उज्ज्वला उत्तरली. आईला सेवा सुरू झाली म्हणायची, रावशाकडे पाहत केरू म्हणला. अरे होता वेळ म्हणून गेलो, रावशा उत्तरला. नसला तरी येळ काढावा लागतो रे बाबा, अनुभवाचे बोल आहेत हे. त्यावर सगळे हसले. उज्ज्वला पुन्हा लाजली. बर, आम्ही तुला हे विचारायला आलो होतो, तू मुंबईला कधी निघणार आहेस? केरू रावशाला म्हणला. उद्या संध्याकाळी. का रे रावशा? म्हणजे आखाडा पाहून जाणार ना? म्हणजे काय, शेवटची कुस्ती पाहणार आणि बसमध्ये पाय ठेवणार, रावशा उतरला. उद्याची शेवटची कुस्ती मारली म्हणजे केऱ्या मुंडवळ्या बांधायला मोकळा. तर तर उजू, चहा ठेव दोन कप. नाही रे बाबा, हे आम्ही निघालो, तालमीला जायचंय. उद्याच्या आखाड्याची तयारी करायला नको? पठाण वस्ताद वाट पाहत असतील, केरू गडबडीनं उठत म्हणला. त्याच्याबरोबर मधूही उठला. तू येणार नसशीलच तालमीला? घराबाहेर पडत मधून रावशाला मुद्दाम विचारलं. अरे तयारी करायची आहे मुंबईची, अजून बॅग भरायची आहे, नाहीतर. रावशा चाचरतच बोलला. कळलं, बॅग तर भरच, पण तालीम बी चालू दे. निघतो आम्ही, परवा आखाड्याला संगत जाऊया. चल रे केऱ्या, मधू पायात चप्पल सरकावीत बोलला. दारातल्या काळोखात केरू आणि मधू गडप झाले. रावशा ओशाळला. उज्ज्वला तोंडाला पदर लावून हसत उभी होती. तुला काय झालं आणि हसायला? रावशा बायकोला म्हणला. नाही म्हणलं तालीम, उज्ज्वला मिश्किलपणानं नवऱ्याला म्हणली. रातच्याला जेवणानंतर, रावशा ओठावरच्या मिशांवर बोट ठेवीत म्हणला. दारात पायतानांचा आवाज झाला. किसन आणि सविता आरती करून परतले. उज्ज्वला सांजच्या स्वयंपाकाला लागली. सविता तिला मदत करू लागली. उद्या जत्रेसाठी उज्ज्वलाचे मायबाप, भाऊ आणि तिची माऊली येणार होती. उज्ज्वला आठवडाभरातच माऊलीला खतावली होती. कधी उद्याचा दिवस उगवतो आणि कधी लेकीला भेटन असं तिला झालं होतं. उद्या संध्याकाळी सगळ्यांनी मिळूनच म्हसोबाच्या जत्रेत जायचं ठरवलं. ती दोन दिवस शाळेत जाणार नव्हती. जत्रेच्या दुसऱ्या दिवशी तिसऱ्या पहारी उज्ज्वलाच्या माहेरची माणसं आली. ती अख्खा दिवस त्यांच्या वाटेकडे डोळे लावून बसली होती. आईला पाहताच माऊली धावत जाऊन उज्ज्वलाला बिलगली. शंकरनं त्याच्या कुवतीनुसार लेक जावयाला कपडे आणले होते. त्यांच्याबरोबर सविताला पातळ आणि किसनलाही पोशाख आणला होता.
चहापाणी झाला. उज्ज्वला भलतीच आनंदात असल्याचं शंकरन यमुता यमुनाला जाणवत होतं. जत्रेतून रात्री परतल्यानंतर जेवणासाठी उज्ज्वलानं सगळ्यांचा स्वयंपाक केला. माऊली सारखी आईच्या मागं फिरत होती. सारखी बोबड्या शब्दात तिच्याशी बोलत होती. संध्याकाळ झाली. काळोख दाटू लागला. उज्ज्वलाची सासरणी माहेरची माणसं एकत्रच जत्रेला निघली. सर्वजण अगोदर देवळाकडे गेली. म्हसोबाचं दर्शन घेतलं. पानफुलं वाहिली. त्यातच तासभर निघून गेला. जत्रा खच्चून भरली होती. सगळीकडं गर्दीच गर्दी. प्रचंड गोंगाट. मिठाईची, भेळभत्त्याची, खेळणीची, स्त्री अलंकाराची, कटलरीची आणि इतर अनेक तऱ्हेची दुकानं सजली होती. त्यांच्या पुढं जत्रेकरांच्या झुंडीच्या झुंडी उभ्या होत्या. जमत होत्या, पांगत होत्या. गोंगाटामुळं कोण कोणाला काय बोलतं काहीच ऐकायला येत नव्हतं. गाढवाचा खेळ, मौत का कुवा, भिंगाचा शो, विदूषकाचा खेळ, रहाट पाळणा, भिंगरी, ले रेल्वेची सफर, घोड्यावरून सफर, आणखीन काय काय, नुसती रेलचेल होती. तीन वर्षापूर्वीचा तोच रहाट पाळणा, तीच जागा. रावशा अन उज्ज्वलाला सारं सारं आठवत होतं. रहाट पाळण्यात बसण्यासाठी रावशा अन उज्ज्वलासह सर्व रांगेत उभे होते. रावशानं सगळ्यांची तिकीटं काढली. रहाट पाळणा फिरत होता. त्याची गती कमी होऊ लागली. रहाट थांबला. अगोदरच्या लोकांची बारी संपली. एक एक पाळणा रिकामा होऊन पुन्हा नव्या शिटांनी भरू लागला. रावशा आणि उज्ज्वला सगळ्यांच्या शेवटी रांगेत उभे होते. माऊली उज्ज्वला जवळ होती. मनातला जोडीदार मिळाला म्हणून उज्ज्वला किती खुश होती, तर आठवडाभरानं आई भेटली म्हणून माऊली आनंदात होती. पुढची शीट पाळण्यात बसल्यानंतर रावशा आणि उज्ज्वलाला वेगळा पाळणा मिळाला. एका बाजूला ती दोघं बसली तर दुसऱ्या बाजूला एक प्रौढ विधवा महिला तिच्या दोन तरुण मुलींना घेऊन बसली होती. त्या महिलेचं कपाळ उजाड दिसत होतं. कालपर्यंत उज्ज्वलाचं होतं अगदी तसंच. उज्ज्वलानं पटकन कपाळावरची टिकली चाचपून पाहिली. तिला हायसं वाटलं. कसं असतं ना माणसाचं मन, कधी कणखर तर कधी भित्र. पाळणे भरले. पीटर सुरू झालं. रहाटानं गती घेतली. पाळणे फिरू लागले. गती वाढू लागली. पुढ्यात बसलेल्या विधवेची थोरली तरुण मुलगी रावशाला नखशिकांत न्याहाळीत होती. उज्ज्वलाच्या नजरेतून तिचं बघणं सुटलं नाही. त्या तरुणीवर उज्ज्वलानं एक रागाचा कटाक्ष टाकला. रावशाचं मात्र त्याकडे लक्षच नव्हतं. उज्ज्वला रावशाला घट्ट, अधिकच घट्ट बिलगून बसली आणि माऊली तिच्या आईला.
रहाट वेगानं फिरू लागला. उज्ज्वलाला ना केसाचं भान होतं ना पदराचं. बिलगून बसलेल्या बायकोच्या ब्लाऊजच्या वरच्या भागातून रावशाला दोन उरुजातली खोल घळ दिसत होती. दोन्ही उरोज उंच शिखरासारखी भासत होती. किती प्रसन्न होती उज्ज्वला. त्यानं तिच्या कपाळावरचं हळूच चुंबन घेतलं. उज्ज्वला शहारली. तिची मादक नजर त्याच्या चेहऱ्यावर खेळली. केस अस्ताव्यस्त झाले होते. काही बटा तिच्या चेहऱ्यावर वेडावाकड्या नाचत होत्या. पोटातली हवा लवाराच्या भात्यासारखी आत बाहेर होत होती. पाळणा खाली उतरताना हवेत तरंगल्यासारखं वाटत होतं. उज्ज्वलाला कशाचंच भान नव्हतं. ती मधूनच श्वास रोखून हसत नवऱ्याकडे पाहत होती. माऊली ओरडत होती, ती घाबरली होती. उज्ज्वलाची तारंबळ पाहून रावशानं माऊलीला त्याच्याजवळ घेतलं. त्या तरुणीकडे उज्ज्वलानं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. आता ती रावशाला आणखी घट्ट बिलगून बसली. काहीच मिनिटांनी रहाटाची गती कमी होऊ लागली. एक एक पाळणा पुन्हा रिकामा होऊ लागला. पुन्हा नवीन शीट बसू लागली. भरलेला पाळणा वर जाऊ लागला. उज्ज्वलाने रावशाचा पाळणा एकदम वर उंचावर टोकावर गेला. खाली अख्खी गजबजलेली जत्रा दिसत होती. अनेक रंगांचे लहान मोठे दिवे चमकताना दिसत होते. आकाशातलं चांदणं जमिनीवर आल्यासारखं वाटत होतं. जत्रेकऱ्यांची रेलचेल दिसत होती. करण्याचं कर्कश ओरडणं अखंड सुरू होतं. त्या उंच पाळण्यातून अंधारातली सगळी पेढी दिसत होती. म्हसोबाच्या कळसाच्याही वर होतं ते. उजू, आठवतं का तुला? तीन वर्षापूर्वी ह्याच जत्रेत ह्याच रहाट पाळण्यात आपण पहिल्यांदा भेटलो. एकमेकांना पाहिलं आणि एकमेकांच्या हृदयात सामावून गेलो, अगदी नेहमीसाठी. रावशा काळोखात दूर पाहत म्हणला. तेव्हा उज्ज्वलाला नवऱ्याच्या हातावर गोंदलेल्या उज्ज्वला या साडेतीन अक्षराकडे एकटक पाहत होती. तिची नाजूक बोटं त्या अक्षरावरून फिरत होती. तिनं फक्त हुंकार भरला. गेल्या तीन वर्षांचा पट त्या दोघांच्या मनपटलावरून सरकत होता. उज्ज्वलाच्या डोळ्यातून दोन आसवं खळकन निखळून रावशाच्या हातावर नेमकं गोंदलेल्या शब्दावरच पडले. अगं ए वेडे, हे काय रडतेस तू? बायकोचा चेहरा हातात घेत रावशानं तिच्या डोळ्यातली आसवं पुसण्यासाठी बोटं पुढे केली. तोच वाहू द्यावं त्यांना, आनंदाचे अश्रू आहेत ते. त्यांना असं मोकळं होण्यासाठी मला आणि तुम्हालाही खूप सोसावं लागलं. मोठीच किंमत मोजावी लागली ना. उज्ज्वला सद्गदित होऊन नवऱ्याला म्हणाली. रावशा काहीच बोलला नाही. त्यानं तिची आसवं पुसण्यासाठी पुढं केलेली बोटं मागं घेतली. काही क्षण मन शून्य झालं, नजर शून्य झाली. त्याला कारागृहातल्या बंदिस्त दिवसांची आठवण झाली आणि आठवण झाली इस्माईलची.
उज्ज्वला साश्रू डोळ्यांनी रावशाकडे पाहत होती. ती ओलावलेल्या पापण्यांसह दूर काळोखात पाहत होता. रहाट फिरला. पाळणा हळूच खाली आला. सर्वजण पाळण्यातून खाली उतरले. अचानक उज्ज्वलाचं एका दुकानाकडे लक्ष गेलं. आई, थांब जरा, आलेच मी. उज्ज्वला तिच्या आईला मोठ्यानं म्हणत तिनं माऊलीला आईकडे दिलं. रहाट पाळण्याच्या शेजारी तिचं वृद्ध गोंडीन दुकान मांडून बसली होती. या ना हो जरा. नवऱ्याकडे पाहत उज्ज्वला हसून त्याचा हात धरीत म्हणली. ती रावशाला घेऊन गोंडणीच्या दुकानासमोर गेली. मावशी, हातावर नाव नोंदवायचंय. उज्ज्वला गोंडणीला म्हणली. काय लिवायचंय पोरी? दे की लिहून. मला का लिवायला येतंय व्हय? गोंडीन म्हातारी उज्ज्वलाला म्हणली. मावशी, असं नाव लिहायचं की ते हातावरून आणि हृदयातून कधीच मिटलं नाही पाहिजे. उज्ज्वला स्वगत बोलावं तसं बोलली. मात्र नजरेच्या एका कोपऱ्यातून ती रावशाकडे पाहत होती. रावशाला अगदी सारं सारं आठवत होतं. उज्ज्वला एका कागदावर नाव लिहू लागली. उज्ज्वला रावसाहेब असई. तो कागद गोंडणीला देत असतानाच अचानक मागून केरू आणि मधू आलं. काय वहिनी, हातावर नाव गोंदिवताय व्हय? मधूनं रावशाच्या खांद्यावर हात ठेवीत विचारलं. हो भाऊजी, नाव गोंदनते ह्यांचं. उज्ज्वला उत्तर. काय नाव गोंदताय? हे काय, उज्ज्वला रावसाहेब असई. उज्ज्वलानं केरूला कागद दाखविला. अह, इतकं मोठं. ते नाव खोडीत केरू म्हणला. वहिनी, उद्या तुम्ही रावशाबरोबर तो जिथं नोकरीला असन तिथं जाणार. आम्ही जिथे हाय तवर हे हातावर गोंदवलेलं नाव पाहिल्यावर तुम्हाला तुमच्या नवऱ्याबरोबर त्याच्या भावासारखे असलेल्या ह्या गावाकडच्या रांगड्या आणि खेडवळ दोन दोस्तांची बी याद आली पाहिजे. असं नाव गोंदवा. ए मावशे, वहिनीच्या हातावर नाव गोंदिव नुसतं रावश्या. आमच्या वटातलं, आमच्या हुरद्यातलं आणि पोटातलं. उज्ज्वला गालात हसली. तिनं गोंडणीला तेच नि तेवढंच नाव तसंच लिहून दिलं. गोंडणीचं मशीन सुरू झालं. अक्षरं उमटू लागली. हलक्याशा वेदना उज्ज्वलाला हव्या हव्याशा वाटत होत्या. हातावर अक्षर कोरली जात होती. नाव गोंदून झालं. गोंदलेल्या जागेवर गोंडीन म्हातारीनं कुठलं तरी तेल चोळलं आणि जत्रेतल्या भरगर्दीत रावशानं त्याच्या दोघा जिवलग मित्रांना कडाडून मिठी मारली. तिघांच्याही डोळ्यांना पाझर फुटले. आसवं निथळू लागली. उज्ज्वलाचं बी हुरदं भरून आलं. ती साश्रू डोळ्यांनी कधी हातावर गोंदलेल्या नावाकडे पाहत होती तर कधी एका मिठीत सामावलेल्या ते तीन जिवलग दोस्तांकडे. तिनं ओलावलेल्या पापण्या पदराच्या शेवाला अलगद टिपल्या. काही क्षण त्या चौघांनाही त्या जत्रेतल्या गर्दीचं भान होतं ना गोंगाटाचं.
केरूनं दुसऱ्या म्हसोबाच्या जत्रेतल्या आखाड्याची शेवटची आणि मानाची कुस्ती जिंकली आणि रावशानं त्याला भेटून घरी येऊन मुंबईला जाण्यासाठी बॅग उचलली. रावशाला निरोप देण्यासाठी किसन, सविता, शंकर, यमुना आणि माऊलीला घेऊन उज्ज्वला बस थांब्यावर आली. रावशाच्या आग्रहाखातर तिनं माऊलीला तिच्याजवळ ठेवून घेतलं होतं. केरूची गावभर मिरवणूक सुरू होती. ढोल ताशे वाजत होते. गावकरी नाचत होते. अशातच रावशा बसमध्ये बसला. त्याची बस नजरेआड झाली. माय बाप आणि सासू सासऱ्यांसह उज्ज्वला घरी आली. माऊलीला पलंगाला केलेल्या झोळीत झोपी घालून ती केरसुनीनं घरासमोरचं अंगण झाडू लागली. अंगणातल्या पुंजात असलेल्या एका अगदी जुनाट कागदाच्या कपट्यावर उज्ज्वलाची नजर खिळली. ती त्या वृत्तपत्राच्या कागदावरची जुनी बातमी वाचू लागली. गोटेवाडीत दरोड्यासह महिलांवर पाशवी बलात्कार. आणि उज्ज्वलाच्या नजरेसमोर अख्खी गोटेवाडी आणि तिथला एकमेव दगडी वाडा साग्रसंगीत उभा राहिला. आपण वाचत असलेलं दगडी वाडा हे पुस्तक इथेच संपतं आहे. तुम्हाला जर का माझं हे दगडी वाडा पुस्तक वाचणं आवडलं असेल तर तुम्ही माझ्या Mauli kathakathan या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी पुन्हा नवीन पुस्तक घेऊन तुमच्यासमोर लवकरच येईन. नमस्कार, धन्यवाद.